मेष राशीचा बदलांचा महिना ऑक्टोबर 2025मध्ये काय घडणार? करिअर, पैसा, प्रेम. मेष राशीला ऑक्टोबर 2025मध्ये काय मिळणार? ग्रह टॅरो सांगतात मेष राशीसाठी मोठा बदल. ऑक्टोबर 2025 मेष राशीला काय लक्षात ठेवायचंय? स्वामी संदेश. नमस्कार मेष राशीचे बंधू आणि भगिनींनो, तुमचं स्वागत आहे ऑक्टोबर 2025च्या या खास भविष्यवाणीमध्ये. हा महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यात ग्रह नक्षत्र तुम्हाला नवे धडे शिकवतील, काहींना नवी संधी देतील तर काहींना जुन्या गोष्टी सोडण्याची वेळ आणतील. आज आपण पाहणार आहोत ग्रहस्थिती, आठवड्यागणिक विश्लेषण, तुमचं career, finance, love, health, tarot guidance पण बघणार आहोत आणि स्वामी संदेशही. शेवटी तुम्हाला काही खास उपायही सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. तुमचे ग्रहस्थिती विश्लेषण. सूर्य सातव्या घरामध्ये आहे, त्यामुळे रिलेशनशिप, पार्टनरशिप आणि मॅरेज विषयक घडामोडी घडतील. मंगळ दहाव्या घरामध्ये आहे, त्यामुळे कॅरियर ग्रोथ, लीडरशिप रोल्स, नवे प्रोजेक्ट्स मिळतील. गुरु धनभावात असल्याने पैसा, इन्व्हेस्टमेंटमध्ये स्टॅबिलिटी, पण पेशन्स लागतील. शुक्र सहाव्या घरामध्ये आहे. कामाच्या ठिकाणी थोडे कॉन्फ्लिक्ट्स होतील, पण अट्रॅक्शन पण मिळेल. शनी 11व्या घरात आहे, त्यामुळे लाँग टर्म गोल्स, मित्रमंडळ, सोशल सर्कल एक्सपॅन्ड. बुध रेट्रोग्रेड, सुरुवातीला कम्युनिकेशनमध्ये काळजी घ्यावी लागेल. चंद्र फुल मून 17 ऑक्टोबरला, इमोशनल बॅलन्स लागणार आहे. आठवड्यागणिक भविष्य. फर्स्ट वीक 1 ते 7 ऑक्टोबर. कॅरियरमध्ये नवी संधी मिळेल, पण पेशन्स लागतील. फायनान्समध्ये अचानक खर्च होऊ शकतो. लव, जुने गैरसमज दूर करण्याची वेळ. टॅरोटमध्ये टू ऑफ पेंटिकल हे कार्ड्स आलेत. बॅलन्स साधायची तुम्हाला गरज आहे. सेकंड वीक 8 ते 14 ऑक्टोबर. कॅरियरमध्ये मीटिंग्स, नेटवर्किंग फायदा देईल. फायनान्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची प्लॅनिंग योग्य आहे. लव, क्रश किंवा नात्यात वॉर्म वाढेल. टॅरोटमध्ये एस ऑफ कप हे कार्ड्स आहे. नवीन सुरुवात, प्रेमामध्ये नाविन्य मिळेल. थर्ड वीक 15 ते 21 ऑक्टोबर. कॅरियरमध्ये सिनियरसोबत क्लॅशेस टाळा. फायनान्समध्ये पैसा हातात येईल, पण धरून ठेवा. लव, मॅरिड लोकांसाठी थोडा ताण जाणवेल. टॅरोट कार्डमधून फाय ऑफ वँड्स हे कार्ड आहे. छोटे कॉन्फ्लिक्ट्स होण्याची शक्यता.
फोर्थ वीक, 22 ते 31 ऑक्टोबर. कॅरियरमध्ये रिकग्नायझेशन, ॲप्रिसिएशन. फायनान्समध्ये गेन होण्याची शक्यता. लव, सिंगल लोकांसाठी प्रपोजल मिळू शकतो. टॅरोट कार्ड तुमच्यासाठी आले टेन ऑफ पेंटिकल. स्थैर्य व कौटुंबिक आनंद मिळेल. फोकस एरिया, करिअरमध्ये मंगळ तुम्हाला नवीन प्रोजेक्ट्स देणार, रिस्क घेणं फायदेशीर ठरेल. फायनान्समध्ये गुंतवणूक विचारपूर्वक करा, अनावश्यक खर्च टाळा. लव आणि मॅरेजमध्ये प्रेमात क्लॅरिटी आणा, इगो बाजूला ठेवा. हेल्थमध्ये ॲसिडिटीचे प्रॉब्लेम होऊ शकतात, बीपी वाढेल, स्ट्रेस कंट्रोल करा. फॅमिलीमध्ये घरात थोडं मिसअंडरस्टँडिंग होईल, पण नंतर वादही मिटतील. स्टुडंट लोकांसाठी हायर स्टडीजसाठी योग्य महिना. टॅरोट आणि स्वामी संदेश. टॅरो कार्डमधून the star हे कार्ड आलंय. त्याचा अर्थ आशा जिवंत ठेवा. स्ट्रेंथ कार्ड हे सांगतंय संयम ठेवा, यश नक्की मिळेल. नाईट ऑफ पेंटिकल, हळूहळू पण स्थिर प्रगती होईल. स्वामींचा संदेश, तुम्ही धावपळीत स्वतःला विसरू नका, मन शांत ठेवा, काम करत राहा, परिणाम नक्की येतील. जप करा, साधना करा, आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत आहेत. रेमेडीज आणि लक्की गायडन्स. उपाय, दर मंगळवारी हनुमानजीला सिंदूर अर्पण करा. लाल वस्त्र परिधान करा. महत्त्वाच्या दिवशी ओम अम अंगारकाय नमः 108 वेळा जप करा. लकी कलर लाल व केशरी. Lucky number 9. Lucky dates 3, 9, 17, 27. तर हा होता मेष राशीचा ऑक्टोबर 2025चा संपूर्ण भविष्याचा आढावा. या महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त मेहनत कराल. काही आव्हानं येतील, पण शेवटी नशीब तुमच्या बाजूला असेल. तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल स्वीकारा आणि नकारात्मकता सोडून द्या. पुढील महिन्यात म्हणजे नोव्हेंबरच्या भविष्यासाठी नक्की भेटूया. तोपर्यंत खुश राहा, साधना करत राहा आणि स्वामींवर श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ.